आपण कशावर काम करायला पाहिजे ना, हे जाणलो, समजून घेतलो तर आपण बदल करतो. विजय Shete सर फार्मासिस्ट आहेत, योग पंडित आहेत, योग प्राध्यापक आहेत. 40+ वर्ष झाली लोकांना रिपेरी आणि बरं करण्याचा एक्सपिरियन्स आहे. त्यामुळे जाऊ आपण Shete सरांच्याकडे.
रोगमुक्त कुणाला व्हायचं आहे आणि काही जरी प्रॉब्लेम भविष्यात जर तुम्हाला औषध नको असेल तर आपल्याकडं शतायुषी फॅमिली मार्फत जे काही तुम्हाला इन्फॉर्मेशन दिली जाते, नॉलेज दिलं जातं आणि जो काय तुम्हाला बदल करायचा आहे तो समजून घेऊन आपल्याला हळूहळू त्या ठिकाणी करणं आवश्यक असतंय. तर आपल्याला बघा, आपल्या आरोग्यावर काम करत असताना की नाही, आरोग्य बिघडू नये म्हणून आपण प्रिव्हेन्शन म्हणून पहिला काम करणं आवश्यक असतं. आणि जरी बिघडलं तरी की नाही त्याचे रूट कॉज, तर त्या रोगाच्या मुळावर आपण काम करायला लागलोय काय, तर ते ॲव्हरेज काय होत असतं, होत नसतं. आणि आपण काय करतो, डिपेंडन्सी आपली राहते, ती औषधावरती राहते. परत सांगतो, गरज असेल तिथं आपल्याला औषधे घ्यावंच लागत असतं, पण ते औषध चालू असताना आपण आपल्या खरोखर प्रामाणिकपणानं आपल्या रोगाच्या मुळावर काय काम होत असते काय, तर त्याच्यावर सुद्धा आपण तेवढाच विचार करणं आवश्यक असते आणि ते होत नसतंय. आणि म्हणून डायबिटीज मधनं बाहेर लोक पडत नाहीत, बीपीचा रोग बरा होत नाही किंवा हार्ट रिलेटेड जे प्रॉब्लेम आहे ते शेवटपर्यंत गोळ्या का घेत राहतात, कारण का तिथं रूट कॉज, ज्याच्यामुळे माझं कोलेस्ट्रॉल वाढायला लागलंय, ज्याच्यामुळे माझं ट्रायग्लिसराईड वाढणार आहे, त्याच्यावर जर काय कामच फार होत नसेल तर औषध कसं तुम्हाला उपयोगी पडेल, लक्षात आलं काय? आता शुगरचं पण आहे, रक्तातली साखर मी रोज वाढवा लागलोय आणि काय करायलोय, खाण्याच्या माध्यमातून, ताणतणाव घेण्याच्या माध्यमातून आणि गोळी घेऊन मी काय करायला लागलोय, ते कमी करायचा प्रयत्न करायला लागलोय. औषधाचे साईड इफेक्ट होतात तो भाग वेगळा. तर आता मी तुम्हाला सांगितलं बघा, 8 पॉईंट जे सांगितले की नाही, तर त्यातलं ग्लायकेशन झालं, ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस, आज आहे मायटोकॉन्ड्रियल डिसफंक्शन, लक्षात आलं. आता कालचा जो टॉपिक होता की नाही, ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस, ऑक्सिडेशन म्हणजे काय, ज्वलन, ज्वलन, ऑक्सिडेशन म्हणजे ऑक्सिजन आणि ग्लुकोज, ऑक्सिजन आणि ग्लुकोज येणार, ऊर्जा तयार होणार. मी काल पण सांगितलं होतं, लाकूड जिथं जळतं का नाही तिथं राख तयार होणार आणि तिथं काय होणार आहे, कोळसा हा तयार होणारच आहे. मग तुम्ही श्वास घेणार आणि सोडणार, श्वास घेणार सोडणार, ऊर्जा तुम्हाला लागणार का नाही काम करायला, विचार करायला, दिवसभर तुम्हाला ऊर्जा लागतच असते. मग ही ऊर्जा तयार कुठं होणार, तुमच्या पेशीमध्ये तयार होते, लक्षात आलं काय? मायटोकॉन्ड्रिया जिथं असतो तिथं ATP ऊर्जा तयार होणार. मग ह्या प्रोसेसमध्ये आहे की नाही ऑक्सिजन आणि ग्लुकोज एकत्र येणार की नाही, मग ते जळणार की नाही, मग तिथं काय होणार आहे, ऑक्सिडेशन झालं ते, लक्षात आलं. आणि मग तिथं राख तयार होणार, राख तयार होणार म्हणजे तिथं फ्री रॅडिकल, ऑक्सिजन रॅडिकल, पेशी लेवलचा कचरा हा तयार होणारच आहे, तुम्ही ते टाळू शकत नाही, लक्षात आलं. आणि मग आम्ही काय श्वास घ्यायचं थांबवायचं आहे काय, तर मरण येणार. श्वास घ्यायचं जर तुम्ही थांबवला तर ते तुम्ही टाळू शकणार नाही आहे. मग मी काल पण सांगितलं होतं, मी कासव जे असतं की नाही 2.5 ते 3 मिनिटाला एक श्वास घेतं, लक्षात आलं काय. आणि मग ते काय होतं, त्याला ते 250-300 वर्ष जगतं.
आपल्याला बघा, आपले एका मिनिटामध्ये श्वास किती होतात, मग जेवढे तुमचे श्वासाची गती कमी तेवढे तुमचं आयुष्य जादा असतं. मग आपला शतायुषी फॅमिलीचा बेस जो आहे तो तो योगाचा आहे. आपण प्राणायाम करतो, योगाभ्यास करतो. तुमची श्वासाची गती नॉर्मल माणसाचे एका मिनिटाला श्वास जे असतात ते 16 ते 18 असतात. एक मिनिटाला 16 ते 18 श्वास घेतो. लक्षात आलं? कासव 1.5, 2, 3 मिनिटाला एक श्वास घेतं, 250-300 वर्ष जगतं, 150 वर्षाच्या पुढं. कुत्र्याचं आयुष्य किती असतं बघा, कुत्रं धापते की नाही किंवा काय, त्याचं आयुष्य 12-15 वर्ष असतं. मग तुमचं आयुष्य कशावर आहे? तुमचं आयुष्य श्वासावर आहे. मग श्वास जेवढे तुमचे कमी, मग श्वास जेवढे कमी तेवढे तुमचं ऑक्सिडेशन कमी. लक्षात आलं काय? आणि म्हणून मग आपल्याला कसं होतंय, तुम्ही कपालभाती करता करता कोण कोण कपालभाती करता, लंग स्वच्छ होतात. लक्षात आलं? तुम्ही कार्डियक एक्सरसाइज करता, गती वाढवणारे एक्सरसाइज करता, तिथं जरी तुमची गती वाढत असेल एक्सरसाइज करताना, नंतर ती तुमची नॉर्मल होते. लक्षात घ्या, नंतर तुम्हाला तेवढे श्वास, एका मिनिटाचे श्वास तुमचे कमी होतात. लक्षात आलं? आणि म्हणून हे सगळं जर गायडन्स खाली जर तुम्ही केला की नाही तर ऑक्सिडेशन आहे की नाही, मग हे ऑक्सिडेशन आणि जादा कशामुळे होतं? तुम्ही हे नको ते खाता. लक्षात आलं काय? नको ते बर्न करायचं, अमुक करायचं, मग तमुक करायचं, मग तुम्हाला जादा ऊर्जा लागते. जास्त तुम्ही विचार करायला लागला, मानसिक ताणतणाव, टेन्शन, त्या बाबाला जास्त विचार करायला सुद्धा ऊर्जा लागते. मग जेवढी ऊर्जेची गरज ना तेवढी बॉडीला ती क्रिएट करावी लागते. मग परत काय होणार, तिथं ऑक्सिडेशन होणार. लक्षात आलं काय? म्हणून प्राणायामाच्या अभ्यासानं काय होते, तुमचे श्वास कमी होतात. लक्षात आलं? कमी श्वासामध्ये आपण त्या ठिकाणी जगतो किंवा काय होत असतं. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत का नाही तर त्या समजून घेणं आवश्यक असतं. आणि मग हा ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस निर्माण होतो. ऑक्सिडेशन म्हणजे ज्वलन जास्त होतं, ग्लुकोज ऑक्सिजन, ग्लुकोज ऑक्सिजन जेवढं येणार ते जळणारच आहे, तिथं फ्री रॅडिकल काय होणार, तयार होणार आहे. आणि त्यात भरीत भर मग ग्लायकेशन, मग आम्ही फ्रुक्टोज खातो, लक्षात आलं, सिम्पल कार्बोहायड्रेट खातो, गोड खातो, जे अनहेल्दी खातो, हे सगळं पचवण्यामध्ये तुम्हाला जास्त ऊर्जा लागत असते. आपण आता शेक इंटेक करतो, कोण कोण शेक घेता घेता का नाही, तर ते तुम्हाला पचवण्यासाठी, डायजेशन होण्यासाठी शरीराला, बॉडीला जास्त ऊर्जा लागत नाही, ते लगेच तुम्हाला डायजेस्ट होतं, लगेच पचतं. आपण तुम्ही जेवढे अनहेल्दी पदार्थ खाणार आहे तेवढे काय होणार, ते पचवण्यासाठी जास्त ऊर्जा लागते. मग परत तुम्हाला ग्लुकोज ऑक्सिजन जास्त, म्हणजे परत ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस निर्माण होतो. लक्षात आलं? म्हणून हेल्दी हेल्दी का खायचं किंवा काय वगैरे आहे की नाही, तर ते सगळं त्याचा रोल आहे. तर आजचा जो टॉपिक आहे की नाही तो मायटोकॉन्ड्रियल डिस्फंक्शन. तर आता आपल्याला बघा त्याचा मी सुरुवात आहे की नाही, तर कारखाने असायचे की नाही, फॅक्टरी, तर त्याच्यामध्ये की नाही भट्टी असते, भट्टी, तर तिथं मग कसं असतं, ऊर्जा तयार, त्या भट्टीमध्ये कोळसा लागायचा पूर्वी, लक्षात आलं, आता सुद्धा लागतो. तर त्या कोळसा जो असायचा नाही तर ते पूर्वी कसं यायचं, त्या ट्रॉलीमधनं यायचा कोळसा. मग 4 ट्रॉल्या आल्या, मग त्या भट्टीची क्षमता किती आहे, त्या कोळशाची त्या भट्टीला त्या ह्याला किती आवश्यकता आहे, तर समजा एक 4 ट्रॉल्यांची आवश्यकता आहे, 4 ट्रॉल्या आल्या, त्याची कपॅसिटी बर्न करायची तेवढी आहे, तेवढं ते वापरणार. लक्षात आलं? मग हे व्यवस्थित चालते. तुमची भट्टी असते की नाही, तर त्या कारखान्यासाठी जेवढं काय ते मेल्ट करायचं असतं तर ते ओके चालत असतं.
पण आणि मग काय होतं, आपलं वजन कोणाचं रोग होताना बघा, कुठलाही रोग मी तुम्हाला सांगतो बसल्या बसल्या होत नसतो, हळूहळू होत असतो. शरीर तुम्हाला वेगळ्या वेगळ्या पद्धतीने सिग्नल दाखवत असतं, तुमचं आरोग्य बिघडत असताना सिग्नल दाखवत असतं. लक्षात आलं काय? आणि हे सिग्नल काय करतो, तुम्ही जे काय तुम्हाला औषधं घेता की नाही सिमटम्स वर असतात, तुम्हाला लक्षणं, डॉक्टरना तुम्हाला काय सांगता तुम्ही, मला दुखा लागलंय, माझ्या रक्तातली साखर वाढली, तुम्हाला उलटी होते, तुम्हाला डिसेंट्री लागली, हे लक्षण आहे, सिम्पटम आहे. उपचार हा सिम्पटम्स वर केला जातो, तुमच्या लक्षणावर केला जातो, रोगावर नाही आहे. रक्तातली साखर वाढणं, लक्षात आलं काय, हा रोग नाही, हे सिम्पटम आहे. रक्तदाब वाढणं हा रोग नाही आहे, हे सिम्पटम आहे. उपचार कशावर चाललाय? सिम्पटमवर, लक्षणावरती. म्हणून तुम्हाला कायम औषधं घ्यावी लागतात. म्हणून रूट कॉजवर जे काम करणं आवश्यक असतं की नाही, थोडासा क्लिष्ट विषय आहे, मी थोडं सोपं करून सांगायचा प्रयत्न करायला लागलोय. काही मेडिकल शब्द येणार आहेत, ते समजून घेण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करा. तर आपल्याला हे भट्टीचं मी उदाहरण दिलं तर हे व्यस्त प्रमाण होत जातं. आणि या याच्यामध्ये प्रोसेसमध्ये आजचा जो टॉपिक आहे मायटोकॉन्ड्रियल डिस्फंक्शन. मायटोकॉन्ड्रिया म्हणजे भट्टी, भट्टी जिथं तुमचं पेशीच्या आत असतं ते, लक्षात आलं, तिथं ऊर्जा तयार होते, तिथं ATP ऊर्जा तयार होत असते. तिथे ती ऊर्जा तयार होत असताना हे लक्षात ठेवा, फ्री रॅडिकल म्हणजे काय, ऑक्सिजन रॅडिकल, पेशी लेवलचा कचरा हा तयार होणारच असतो. लक्षात आलं काय? आणि मग ह्याच्यात भरीत भर म्हणून जे की नाही मी पहिल्या ह्याच्यामध्ये सांगितलं होतं, फ्रुक्टोज नको ते आपण घालतोय की नाही, आणि मग ते तुमच्या जास्त फ्रुक्टोज ही साखर फक्त तुमचं लिव्हर वापरू शकते, ग्लुकोज साखर तुमचं पूर्ण बॉडी वापरू शकत असते. लक्षात आलं? म्हणून थोडं हे आपण समजून घ्यायला पाहिजे. आणि मग काय होतं, हे तुमच्या मायटोकॉन्ड्रियल डिस्फंक्शन म्हणजे त्याचं मायटोकॉन्ड्रियाचं जिथं ऊर्जा तयार होणार आहे ते काम मायटोकॉन्ड्रिया ज्यादा या लागला, तुमचं खाणं जर ज्यादा या लागलं तर ते ऊर्जा किती तयार करणार करून करून, लक्षात आलं का? आणि मग काय होतं, ते तुमचं वजन वाढवायला लागतंय किंवा काय होतंय, लक्षात आलं? आता बघा, chronic disease is mitochondrial dysfunction. Chronic म्हणजे जुनाट आजार, क्रोनिक म्हणजे जुनाट आजार, जुनाट आजार ती कशामुळे, क्रोनिक आजार तुम्हाला आहेत की नाही, तुम्हाला बीपी आहे, शुगर आहे, तुम्हाला टीबी आहे किंवा तुम्हाला हार्ट रिलेटेड प्रॉब्लेम आहेत, हे सगळे क्रोनिक जुनाट आजार असतात वर्षानुवर्ष. लक्षात आलं, तुम्ही बरेच होत नाही, संधिवाताचा प्रॉब्लेम, क्रोनिक डिसीज आज मायट्रो म्हणजे काय म्हणायचं, मायटोकॉन्ड्रियल डिस्फंक्शन. तुम्हाला हे आजार आहेत ना, तुमचं मायटोकॉन्ड्रिया काम करत नाही आहे, तुमचा मायटोकॉन्ड्रिया काम करत नाही आहे म्हणजे तुम्ही क्रोनिक डिसीज कडे जाणार आहे. दोन्ही एकमेकावरती आहे. तुम्हाला आता आजार आहेत ना, हे जुनाट आजार किती वर्ष औषध खायला लागलाय बघा, म्हणजे काय तुम्हाला सायंटिफिक भाषेत तुमचं मायटोकॉन्ड्रियल डिस्फंक्शन, तुमचा मायटोकॉन्ड्रिया व्यवस्थित काम करत नाही. मग mitochondria dysfunction is chronic disease, म्हणजे तिकडूनच तुम्ही तिकडे जाता, बसल्या बसल्या तुम्हाला औषधं सुद्धा वाढत जात नाही आहेत. आणि म्हणून रोगाच्या मुळावर का काम करायला लागते ते लक्षात घ्या. आता मायटोकॉन्ड्रिया कसं असतंय, आता मी थोडक्यात थोडक्यात सांगतो. शिफ्ट मध्ये वर्क करतात बघा, कारखान्यामध्ये ड्युट्या बदलत राहतात बघा, म्हणजे 8-12 4-12 वगैरे काय काय, आज माझी डे ड्युटी आहे, नाईट ड्युटी आहे, त्या लोकांचं आरोग्य कायम बिघडलेलं असतं. लक्षात आलं काय? आणि सेम कंडिशन काय असते आपल्या त्या मायटोकॉन्ड्रियामध्ये का नाही ते डिफेक्टिव्ह होत जात असते. लक्षात आलं काय? हे काय होतं, त्याला तुम्ही नको त्यावेळी कामाला लावता. लक्षात आलं काय? त्यांना रात्री म्हणून आपण काय इकडं तुम्हाला सांगतो, सायन्स लक्षात घ्या. संध्याकाळी 6:30 नंतर आपण सांगतो पोटात काय घालू नका. लक्षात आलं? ह्याला सायन्स आहे, कुठल्या धर्मात सांगितले म्हणून बिलकुल ऐकू नका. आज सायन्स काय सांगतंय, लक्षात आलं काय? तुम्हाला औषधमुक्त व्हायचं आहे, तुम्हाला वजन कमी करायचं आहे, आम्ही इकडं तुम्हाला सांगतो 15-16 तासाचा गॅप ठेवा कायमस्वरूपी. संध्याकाळचं 6:30 आत तुमचं खाणं पिणं झालं पाहिजे. प्रचंड मोठं त्याच्या मागे सायन्स आहे. मग तुम्ही तिथं काय करायला लागलाय, नको त्यावेळी तुमच्या लिव्हरला काम करायला लावायला लागलाय, नको त्यावेळी तुमच्या त्या मायटोकॉन्ड्रियाला जास्त वेळ काम करायला लागलाय. शिफ्ट बदलत राहते, दिवसा तर ते काम करायला लागलाय. लक्षात आलं काय? आणि वरचेवर खाता, मधनं मधनं खाता, दिलं की खाता, हे वरचेवर खातो कोणी, परत ते शिफ्टच्या कामगारासारखं सारखं त्याला कामाला लावायचंच ते, म्हणजे ते मायटोकॉन्ड्रिया ऊर्जा तयार करायचं, हे काम करायचं, ते करतच असतंय. लक्षात आलं काय? आणि म्हणून वेळेवर खायचं, हे सगळ्या जे वेळा ज्या असतात की नाही तर त्या पण महत्वाच्या असतात. मग 15-16 तासाचा गॅप तुमचा असतो काय बघा. आता बघा नवरात्र चालू आहे की नाही, मग आता या नवरात्रातले जे उपवास आहे त्याला फार मोठं सायन्स आहे. हे उगीच मी खजूर खाल्लो, अमुक खाल्लो, ते भगर खाल्लो आणि साबुदाण्याची खिचडी खाल्लो, हे लक्षात आलं काय? हे सगळं आपण हे केलेलं आहे. तर ह्या ते शेवटच्या ह्याच्यामध्ये येईल माझं, शेवटचा दिवस आहे की नाही ॲटोफेजी. हे पूर्वीचे आपले पूर्वज किती हुशार होते, हे उपवास तपास प्रत्येक धर्मामध्ये का घातलेले आहेत, तर हे तुमच्या आरोग्याच्या अनुषंगाने त्याच्या मागे मोठं सायन्स आहे. तर हे आपलं काय होतं असतं, शिफ्ट वर्कर कसे त्यांचं आरोग्य बिघडतं का नाही, तसं वेळेवेळी आपण घालतो त्यावर तुमचा मायटोकॉन्ड्रिया तर तो काय होतो, डिस्टर्ब होतो, बाधित होतो त्या ठिकाणी. लक्षात आलं? आणि म्हणून आपल्याला हे अनहेल्दी फूड आपण इथे खातो का नाही किंवा काय, तर त्याच्यामुळे काय होतं, तर तो मायटोकॉन्ड्रिया काय होतो, अशक्त होतो. त्याची ती जी प्रोसेस आहे की नाही, लगेच तुमचं कुठलेही आजार तुम्हाला लगेच होत नाही की नाही, तर ते जी प्रोसेस आहे, तर तुम्हाला काय होतंय की तुम्ही अनहेल्दी खाता, नको ते खाता, ज्यादा खाता, आणि त्याच्यामुळे काय होतं, ते आलंय की नाही, तर आलंय तर त्याला पचवायला लागते. त्याला तुम्ही एकदा तुम्ही पोटात घातला तर ह्या सगळ्या प्रोसेसमधनं त्या अन्नाला, ते जे काय तुम्ही हेल्दी असू दे अगर अनहेल्दी असू दे, ह्या सगळ्या प्रोसेसमधनं त्याला जावं लागत असतं. लक्षात आलं काय? आणि ह्या सगळ्या प्रोसेसमधनं जर ज्यादा कारखान्यामध्ये जर ते कोळसा जर ज्यादा यायला लागला आणि तेवढी जर तिथं गरज नसेल तर तिथं कसं ते व्यस्त प्रमाण होतं. आणि सेम कंडिशन आपल्या ह्याच्यामध्ये आपला आहार ज्यादा असतो, नको ते असतो, अनहेल्दी असतो, आणि त्याच्यामुळे काय होतं आपल्याला की आपण जंक फूड खातो, हे खातो. आपण बघा, आपण काय करतो, मी आता ते कॅलरीज बर्न करतो. आता मी एक आईस्क्रीम खाल्ले ना की मला माहिती आहे ते कसं बर्न करायचं आहे. अरे बर्न करायचं आहे तुला सगळं माहिती आहे, जास्त व्यायाम करतोस की नाही, ज्यादा ते बर्न करण्यासाठी 10,000 पावलं चालतो आणि जरा घाम काढतो. ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस, ज्यादा ऑक्सिडेशन, ज्यादा परत ऊर्जा तयार करायला लागली की नाही, तुम्हाला व्यायामाला सुद्धा ऊर्जा लागते. मग आधी घालताना नका ना घालू ते, मग आम्ही काय घालतो, घालतो आधी, मग मला बर्न कसं करायचं माहिती आहे.
आणि बर्न करायला तुला ज्यादा चालायला लागते, ज्यादा व्यायाम करायला लागतो. मग अति तेथे माती. प्रमाणात 20% रोल आहे एक्सरसाइजचा रोल, व्यायामाचा रोल 20% आहे. मग ज्यादा खातो आणि बर्न करतो मूर्खपणा आहे. लक्षात आलं काय? आता मला वजन कसं कमी करायचं माहितीये? मी आता एक काहीतरी खातो आणि नंतर ते जाळत बसतो. आता जाळत बसता का त्या ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस निर्माण होतो. लक्षात आलं? आणि म्हणून नियंत्रण कुठं पाहिजे? खाण्यावर पाहिजे. ते नियंत्रण नॅचरल येणं आवश्यक असतं. लक्षात आलं काय? आणि आता बघा, मी परत सांगतो तुम्हाला, आता साखर खाणार, आता मैदा खाणार, आता तळलेलं खाणार, मग हे अनहेल्दी आहे की नाही? साखर आरोग्याला चांगली आहे काय? मैदा आरोग्याला चांगला आहे काय? तळलेलं आरोग्याला चांगलं आहे काय? सगळ्यांना माहिती आहे की नाही? तरी सुद्धा आम्ही खाणार. तिन्ही एकत्र जाऊन आत काय होणार आहे? तुमच्या सगळ्या त्या गट मायक्रोफ्लोरा सगळा तो डिस्टर्बच होणार आहे. हे सगळं मी घालणार आणि माझं आरोग्य चांगलं राहायला पाहिजे. कसं राहील? रूट कॉजवर काम नाहीये. आणि मग काय होतं आपल्याला की तुम्हाला ह्या काय होते की तुमच्या ह्या सगळा जो लोड येतो तुम्ही कुठं मला सांगायचं आहे, तुमच्या पेशीमधला जो मायटोकॉन्ड्रिया असतो, जिथे तुमचं ऊर्जा तयार होणार असते, तिथं तुम्ही जास्त कोळसा यायला लागला, मग त्या कपॅसिटी नाही त्या कारखान्याची बर्न करायची, त्या भट्टीची. आणि मग काय होते, मग तुमचं वजन वाढायला लागते. आणि वजन कुठं वाढतं तुमचं? तुमचं तिथं पायरोविक ऍसिड असतं, पायरोविक ऍसिड कन्वर्ट होतं ते, ती प्रोसेस आहे आता केमिकल, परत मेडिकल शब्द आला बघा, लक्षात आलं? वजन वाढतंय तुमचं, हे वजन वाढतं की नाही, मग ते पायरोविक ऍसिड मग ते कन्वर्ट इंटू फॅट आणि मग तुमचं वजन वाढायला लागतंय. असंच नाहीये वजन वाढत तुमचं. आणि मग काय होतंय तुमचं, मग ते ही जी प्रोसेस आहे की नाही, pyruvic acid convert into fat, तर त्याला एक मेडिकल नाव आहे de novo lipogenesis. De novo lipogenesis म्हणजे काय? न्यू फॅट मेकिंग, म्हणजे तुमचं चरबी तयार होते, मग चरबी तयार होते, लक्षात आलं? आणि मग काय होते तुमचं मायटोकॉन्ड्रिया हे ज्यादा तुम्ही घालता की नाही, ज्यादा खायला लागलाय, अनहेल्दी खायला लागलाय. इकडे मी तुम्हाला पहिल्या जे ग्लायकेशन मध्ये सांगितलं, फ्रुक्टोज घालायला लागला, लक्षात आलं का? आणि त्याच्यामुळे काय होतं, चरबी वाढायला लागते. मग तुमचं चरबी वाढायला लागते, फॅटी लिव्हर व्हायला लागले, मग लिव्हर फॅट होतं. ऍव्हरेज जे टोमे लोक असतात त्यांचं फॅटी लिव्हर असतं, लक्षात आलं काय? आणि मग तिथं फॅट मेकिंग हे पायरोविक ऍसिड मग ते चरबीमध्ये कन्वर्ट होत असतंय. आणि या सगळ्याचा लोड असतो की नाही तुमच्या मायटोकॉन्ड्रियावर असतो. म्हणजे पेशीमध्ये जे मी भट्टी म्हटलं की नाही, पेशीच्या आत असतो तो मायटोकॉन्ड्रिया, तो डिस्टर्ब होत असतो, आरोग्य बिघडत असतंय. मग रोगाच्या मुळावर आपल्याला काम करायला, मग फॅटी लिव्हर, मग आम्ही औषध खाणार. मग ही सेम कंडिशन जर तुमच्या पॅनक्रियाज मध्ये व्हायला लागली, लक्षात आलं, पॅनक्रियाचं आरोग्य बिघडतंय, मग तिथे इन्सुलिन तयार व्हायची प्रोसेस असते. नुसतं तुमच्या इन्सुलिनचं काम, बाकी डायजेस्टिव्ह एन्झाईम्स तयार करायचं प्रचंड काम तुमच्या पॅनक्रियाचं असतं, ते डिस्टर्ब होतं. इन्सुलिन तयार करायचं काम एक छोटं काम आहे, पण पॅनक्रियाचं काम मोठं, डायजेस्टिव्ह एन्झाईम तयार करायचं असतं. मग तुमचं इन्सुलिन तिथं काय होतं, ज्यादा <clears throat> तुमच्या जसं फॅटी लिव्हर होतं तसं तुमचं त्या पॅनक्रियाज मध्ये सुद्धा पॅनक्रियाचं आरोग्य बिघडायला लागतंय. तिथला मायटोकॉन्ड्रिया, तिथल्या पेशींचा तो बाधित होतो, तो तिथं प्रॉब्लेम निर्माण होतो. मग अशा ऑर्गन मध्ये तुमच्या पेशी सगळीकडे आहेत ना, तिथं मायटोकॉन्ड्रिया आहे, त्या त्या ऑर्गनचं त्या त्या यांचं काय होतं, आरोग्य बिघडायला लागतंय. आणि मग काय होतं आपल्याला, आपण आजारी आजारी पडायला लागतो. मग पॅनक्रियाचा आजार, मग लिव्हरचा आजार, मग तुमच्या आणखीन कुठल्या पार्टचा आजार, लक्षात आलं. आणि मग काय होते, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मग आपण औषधं घेत बसतो. मग फॅटी लिव्हर, मग पॅनक्रिया संदर्भातले तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर डॉक्टर त्याच्यावर औषध देणार का नाही? औषध देणार, घ्यायला पाहिजे की नाही? घ्यायला पाहिजे. रोगाच्या मुळावर कुठं काय काम चाललंय, लक्षात आलं काय? आणि मग हे काय असते, तुम्हाला सगळ्यात महत्वाचं तुम्हाला ऊर्जा जी लागते की नाही, ही ब्रेनला जास्त लागत असते, मेंदूला तुम्हाला जास्त विचार करता किंवा काय, आणि तुमच्या जास्त तुम्हाला कुठे लागते एनर्जी, तुम्हाला लक्षात घ्या, एक तुमच्या ब्रेनला आणि तुमच्या हार्मोन सिक्रेट करणारे जे ऑर्गन आहेत, म्हणजे तुमचे एंडोक्राईन सिस्टीम, जिथे तुमचा हार्मोन्स तयार होत असतात, लक्षात आलं, तिथे जास्त ऊर्जा लागत असते तुमच्या ब्रेनला आणि तुमच्या हार्मोन सिक्रेटिंग ऑर्गन्स म्हणजे तुमचे एंडोक्राईन सिस्टीम, त्याला जास्त ऊर्जा लागत असते. मग तिथले जर तुमचे मायटोकॉन्ड्रिया, तिथं ज्या पेशी आहेत, तर तिथं ज्यादा जर ताण पडायला लागला तर तिथं काय होतंय, काम तिथं बिघडायला लागतंय. आणि तिथं काम बिघडते म्हणजे काय, तुमच्या न्यूरो ट्रान्समिशन इथं ब्रेन मध्ये असते, सिग्नलिंग असते. आता हे परत मेडिकल शब्द आला, इथं ब्रेन मध्ये सिग्नलिंग असतं, न्यूरो ट्रान्समीटर म्हणजे सिग्नल द्यायचे असतात, तर ते सगळं ब्रेन मधलं काम काय होतं, बाधित व्हायला लागतं. ऊर्जा इथं ज्यादा लागणार, मग इथला तुमचा मायटोकॉन्ड्रिया ब्रेन मधल्या पेशींचा जर बाधित असेल, जर काम करत नसेल, किंवा हार्मोन सिक्रेट, हार्मोन तुमचं एंडोक्राईन सिस्टीम, लक्षात आलं, तर तिथले जर पेशी जर तुमच्या तिथल्या त्या पेशीमधला मायटोकॉन्ड्रिया जर डिफेक्टिव्ह असेल तर तुमची हार्मोनल सिस्टीम काय होते, तर तुमचे एंडोक्राईन सिस्टीम तर ती गडबड होते, लक्षात होते काय. आणि मग तिथं काय होतं, ते आरोग्य बिघडायला लागतं, मग थायरॉइडचा प्रॉब्लेम, मग इन्सुलिन, मग तिथं तुमचं पॅनक्रियाचं आरोग्य बिघडतं, कारण का हे सगळे हार्मोन जिथं तयार होतात, एंडोक्राईन सिस्टीम, लक्षात आलं, ते सगळं बिघडायला लागतं काम, कारण का तिथं जास्त ऊर्जा लागत असते एंडोक्राईन सिस्टीमला आणि तुमच्या ब्रेनला. मग हे जर तिथले मायटोकॉन्ड्रिया जर तुम्हाला ह्या अनहेल्दी सगळ्या ह्याच्यामुळे वाढत असेल तर तुमचं आरोग्य त्या ठिकाणी बिघडणार असतं, लक्षात आलं. मग आता हार्मोन्सचं रॉ मटेरियल परत काय, प्रोटीन. मग protein is the raw material hormone. मग तुम्ही घालायला लागलाय की नाही दिवसभरात जेवढं तुमचं वजन आहे तेवढं ग्रॅम प्रोटीन तुम्ही खाता काय, 60 ग्रॅम तुमचं वजन आहे, 60 ग्रॅम प्रोटीन खाता काय, नाही खात. मग तुम्हाला काय होते, रॉ मटेरियल्स आम्ही घालणार नाही, प्रोटीन जेवढं पाहिजे आहे तेवढं आम्ही घालणारच नाही, आणि मग माझं आरोग्य चांगलं राहील. कसं राहील, कमीत कमी जेवढं वजन आहे तेवढं तुम्ही प्रोटीन तुमचं गेलं पाहिजे. मग हे प्रोटीन काय, ते हार्मोन्स तयार करत असते, तो आणखीन भाग वेगळा आता मी सांगायला लागलो ते, लक्षात आलं. तर प्रोटीन मग ते मग आपल्याला मग आपण काय खायचं किती खायचं हे आपल्याला त्या ठिकाणी माहिती असत नाही. आणि मग काय होतं या सगळ्या ह्याच्यामध्ये, हे तुमचं मायटोकॉन्ड्रिया डिस्फंक्शन होतं, ब्रेनचं आरोग्य बिघडायला लागतं, तुमचे एंडोक्राईन सिस्टीमचं आरोग्य बिघडायला लागतं, आणि मग तुमचं काय होतं, टोटल आरोग्य बिघडायला लागतं. योग साधना करणाऱ्या लोकांचं आरोग्य का चांगलं असतं? योगाभ्यास करणारे, बघा मी योगाभ्यास करतो की नाही, मी अभिमानानं सांगतो मी योगाभ्यास करतो, गेले कित्येक वर्ष मी योगाभ्यास करतो, चुकवत नाही, आहारामध्ये मी काही तडजोड करत नाही, लक्षात आलं का? तर ह्याचा रिझल्ट काय, माझा फिटनेस, माझं आरोग्य, मला कुठल्याही प्रकारचं औषध लागत नाही किंवा मी आता तर लागत नाही आहे, लक्षात आलं. तर का त्याच्यावरती मी काम करतो, आणि हेच आम्ही काय करायला शतायुषी फॅमिली तुम्हाला शिकवायचा प्रयत्न करायला लागलोय. मग तुम्हाला जर औषध मुक्त व्हायचं असेल, किंवा तुम्हाला औषध भविष्यात जर नकोच असेल, परफेक्ट जर तुम्हाला आरोग्यावर काम करायचं असेल कनी, तर तुम्हाला you have to work on your endocrine system. तुमच्या ब्रेन, हे मायटोकॉन्ड्रियल डिस्फंक्शन, हे जे काय कशामुळे तुमचं हे ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस होतो, हे ग्लायकेशन काय, ह्या सगळ्या ज्या गोष्टी जर तुम्ही समजून घेतला नाही, लक्षात आलं काय, तर तुमचं आरोग्य त्या ठिकाणी बिघडणारच आहे, बिघडणार आहे. लक्षात आलं काय? आणि म्हणून मी आपल्याला कसं असतंय, इकडं जे तुम्हाला नॉलेज दिलं जातं की नाही, प्रत्येक गोष्ट तुम्हाला त्याची उपयोगी पडणार आहे. आणि ह्या आजच्या टॉपिकमध्ये काय आहे की तुम्हाला आपल्या हातामध्ये असते, तोंडात काय घालायचं आहे. तुम्हाला दिलं म्हणून खातो का नाही, का खाता, दिलं म्हणून खाता, मग आपल्याला काय होते, तो मोह, इतक्या वर्षाचे जिभेवरती संस्कार आता टेस्ट बड, ते संस्कार घालवत नाही माणूस, आणि ते एकदा त्याची आठवण झाली की तुम्ही खाणारच. किती डायबिटीजच्या माणसाला माहित नाही काय गोड खाल्ल्यानंतर काय होतंय, लक्षात आलं काय? आणि म्हणून नॅचरल कंट्रोल येणं आवश्यक असतं आणि तो योग साधनेमुळे येतो. योगाभ्यास ज्यावेळी तुम्ही करता, योग साधनेच्या कन्सेप्ट समजून घेता, अंतःप्रेरणा जागृत होतात आणि मग खाण्यावरती नॅचरल कंट्रोल येतो. लक्षात आलं? अनहेल्दी खाल्लं जात नाही, लक्षात आलं काय? आणि मग तुमचं हे मायटोकॉन्ड्रिया त्याचं डिस्फंक्शन होत नाही, तुमचं हार्मोनल सिस्टीम चांगली चालते, मग शांत चित्तानं तुम्ही योग निद्रा करता, इकडे तुम्हाला ओंकार जप, हे सगळं मानसिक ताण तणाव टेन्शन हे सगळं तुम्हाला शिकवा लागलोय की नाही, तर हे सगळ्याचा एकत्रित परिणाम आहे. लक्षात, तुम्हाला झोपेवरती काम, हे सगळं रात्रीची झोप तुम्हाला व्यवस्थित व्हायला पाहिजे, त्या मायटोकॉन्ड्रियाला पण विश्रांती पाहिजे की सारखं त्याला ATP ऊर्जा तयार करतच ठेवा म्हटलं तर असं कसं चालेल, लक्षात आलं काय? आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही ज्यावेळी काय खात नाही की नाही, तर त्यावेळी त्यांना या बाकीच्या पार्टला विश्रांती मिळत असते. आणि म्हणून हे उपवास तपास वगैरे जे आहेत की नाही, हे आरोग्यासाठी आहेत. लक्षात आलं? तर आजचा हा मायटोकॉन्ड्रियल डिस्फंक्शन माझ्या पद्धतीने मी सोपं करून सांगायचा, तुम्हाला किती समजलंय बघा. आता उद्याचा जो टॉपिक आहे तर तो इन्शुलिन रेजिस्टन्स, ह्याच्याबद्दल मी बरंच बोललेलं आहे. लक्षात आलं? इन्शुलिन रेजिस्टन्स आणि ही सगळी कडी आहे, एकमेकात एकमेकात हे सगळे काय अडकलेले आहे. हे पहिला ग्लायकेशन सांगितलं, ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस, मायटोकॉन्ड्रियल डिस्फंक्शन, मग आता ह्याच्यामुळे तुमचं हे इन्शुलिन रेजिस्टन्स होणार, मग ते इन्फ्लेमेशन होणार, सूज होणार, हे सगळं एकमेकात अडकले असते. म्हणून समजून घेऊन टप्प्याटप्प्यानं जो बदल करायचा आहे तो हळूहळू जर करत गेलात तर मी तुम्हाला 100% सांगतो, ज्यांना कुणाला औषध मुक्त व्हायचं आहे आणि ज्यांना आता जरी काही प्रॉब्लेम नसला, भविष्यात तुम्हाला औषध लागायचं असं नको असेल तर याला शतायुषी फॅमिलीमध्ये जर तुम्ही काम करायला लागला आणि समजून घेऊन टप्प्याटप्प्यानं करायला लागला तर तुम्ही 100% त्यातनं औषध मुक्त होऊ शकता. Okay madam.